लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहितेच्या काळामध्ये मद्याची तस्करी करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधामध्ये राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाची कारवाई. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळामध्ये सुरू असलेल्या रात्रीच्या गस्तीमध्ये निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शशिकांत गर्जे, अधीक्षक Nashik, असू तांबारे, उपअधीक्षक Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभागामध्ये दोन मेला रात्री अकराच्या दरम्यान पिंपळगाव वणी रोड, पिंपळगाव, तालुका निफाड या ठिकाणी वाहन तपासणी सापळा रचून संशयित वाहन क्रमांक एम एच पंधरा जे व्ही शहाऐंशी बावीसची तपासणी करण्यात आली. या वाहनामध्ये भाताच्या भुशाच्या कोंडा गोण्यांखाली देशी दारू टँगोचे पंच एकशे ऐंशी मिलीलिटरच्या एकूण चौदाशे चाळीस बाटल्या म्हणजेच तीस बॉक्स, इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की एकशे ऐंशी मिलीलिटरच्या सातशे वीस बाटल्या पंधरा बॉक्स आणि डी एस पी व्हिस्की एकशे ऐंशी मिलीच्या सातशे वीस बाटल्या पंधरा बॉक्स असे एकूण साठ बॉक्स असा तीन लाख सोळा हजार आठशे रुपयाचा मद्यसाठा आणि चार चाकी वाहन असे एकूण दहा लाख सोळा हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी गुन्हा नोंदवण्यात आला असून ही कारवाई करत्यावेळी किरण देवीदास पवार, रवींद्र संजय भवर, विशाल संपत बागुल, सागर रवींद्र महाले या सहाही लोकांना विरोधामध्ये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमच्या कलम पासष्ट, ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी आणि नव्वदनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील, दुय्यम निरीक्षक एम डी कोंडे, राम डमरे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक एस के शिंदे, जवान सर्वश्री दीपक आव्हाड दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडली. गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी निरीक्षक चंद्रकांत पाटील हे तपास करत आहेत. राज्यप्रमाणे त्याचप्रमाणे राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत जनतेला आवाहन करण्यात आलं आहे की परिसरामध्ये कोणीही अवैध मद्य निर्मितीबाबत, विक्री किंवा वाहतूकबाबत काही माहिती असल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर अठरा शून्य शून्य तेवीस एकोणचाळीस नऊ नऊ अथवा व्हॉट्सअप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीस यावर माहिती देण्यात यावी. माहिती पुरवणाऱ्या इसमाच्या व्यक्तीचं नाव गुप्त ठेवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.